तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की मुंबईमध्ये घर घेण्यासाठी अनेक जण इच्छुक असतात आणि मुंबईमध्ये घर घेणे एक खूप प्रत्येकाचं स्वप्न असतं की मुंबईसारख्या ठिकाणी आपल्या हक्काचं घर व्हावं किंवा मुंबईमध्ये आपल्याला PROPERTY मिळावी. मग ते म्हाडाच्या माध्यमातून म्हणा किंवा सिडकोच्या माध्यमातून म्हणा किंवा खाजगी विकासकाच्या माध्यमातून प्रत्येकजण घर घेण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये काही ट्रेंड्स असतात जे घर घेण्यासाठी ठरलेले असतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मार्केट चांगलं आहे का किंवा ज्या ठिकाणी चांगल्या सुविधा आहेत अशा ठिकाणी घर घेण्याचा प्रयत्न नक्कीच केला जातो. आणि मागील काही वर्षातून जो काही ट्रेंड होता तो सगळ्यात महत्त्वाचा होता, तो म्हणजे कनेक्टिव्हिटी, दळणवळण, मार्केट आणि आजूबाजूला जे काही मूलभूत सोयीसुविधा असतात त्याचा एक ट्रेंड वेगळाच होता. पण आता मात्र मुंबईमध्ये घर घेण्याचा ट्रेंड हा चेंज होतोय, बदलतोय आणि त्या बदलामागे सुद्धा काही महत्त्वाची कारणं असल्याचं सांगितलं जात आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, आता जो काही नवीन ट्रेंड मुंबईमध्ये येतोय, मुंबईमध्ये जर तुम्हाला PROPERTY हवी असेल, मुंबईसारख्या ठिकाणी तुम्हाला घर घ्यायचं असेल तर त्यासाठी काही क्रायटेरिया होते, काही ग्राहकांच्या आवडी निवडी होत्या. पण आता पूर्वीच्या आवडी निवडी बाजूला ठेवून आता तरुणाईचा कल हा एका नवीन ट्रेंडकडे जात आहे. एक नवीन ट्रेंड तरुणाईमध्ये निर्माण होत आहे आणि ती म्हणजे जे काही घर घेतलं जातं मुंबईमध्ये विशेषतः ते मेट्रो स्टेशनच्या जवळ घेण्याकडे जास्त कल वाढत असल्याचं एका सर्वेक्षणामध्ये दिसून आलेलं आहे. आता सध्या मी ज्या ठिकाणी मित्रांनो तो तुम्ही पाहू शकता, मागचा भाग पाहिले तुम्हाला असं वाटेल मी कुठल्या तरी शेतामध्ये आहे, पण असं अजिबात नाही आहे. मी विक्रोळी या ठिकाणी जे काही कन्नमवार नगर, टागोर नगर आहे, टागोर नगरच्या बाजूलाच एका मेट्रोच्या ब्रिजजवळ मी उभा आहे. तर मागे तुम्हाला मेट्रोचा ब्रिज मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. इकडे बाजूला मेट्रो स्टेशनसुद्धा होते, जो मेट्रो नंबर 6 म्हणजे विक्रोळी जे काही JVLR मार्गे विक्रोळी स्वामी समर्थनगर ही जी काही मेट्रो तयार होते, मेट्रो नंबर 6, तिथे मी उभा आहे. पण आता जे काही मेट्रो स्टेशन आहे, मेट्रो स्टेशनच्या जवळ घर घेणाऱ्याची संख्या ही दिवसेंदिवस वाढत असल्याचं सर्वेक्षणामध्ये उघडकीस आलेलं आहे. तर म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे मित्रांनो की ज्याच्यामध्ये जे काही घर घेणारे ग्राहक आहेत ते विशेषतः तरुणाई आहे आणि तरुणाईंचा कल या घरांकडे अशा प्रकारे घर घेण्याकडे वाढत असल्याचं दिसून आल्यामुळं मागील वर्षापेक्षा यावर्षी जवळजवळ 18 ते 20% या घराच्या किमतीमध्ये वाढ झाल्याचं सर्वेक्षणातून उघड झालेलं आहे. तर मित्रांनो, जर मुंबई PROPERTY चा जर आपण आढावा घेतला तर आपल्याला दिसून येतं की मुंबईमध्ये घर घेणारी जी काही संख्या आहे त्याला कुठेतरी कनेक्टिव्हिटीला प्राधान्य देण्यात येत आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मेट्रो कनेक्टिव्हिटीच्या आसपास घरे घेण्याचा ट्रेंड आजकाल जास्त प्रमाणात वाढत असल्याचं मुंबईमध्ये दिसून येत आहे आणि म्हणून भविष्यामध्ये सुद्धा मुंबईसारख्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी पाहूनच किंवा मेट्रोच्या आजूबाजूलाच घरे घेण्यावर जास्त भर दिलं जात असल्यामुळं मेट्रो स्टेशन आणि मेट्रोची कनेक्टिव्हिटीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. मागील अनेक दिवसापासून मित्रांनो याच मेट्रोच्या आजूबाजूच्या PROPERTY चा विचार केला तर त्यामध्ये मागील वर्षीपेक्षा जवळजवळ 20% वाढ झाल्याचं सर्वेक्षणातून दिसून आलेलं आहे.
सध्या मुंबईमध्ये आपण माहिती आहे की 70 किलोमीटरची रेल्वे धावते, पण लवकरच 100 किलोमीटरचा रेल्वेचा रनसुद्धा होणार आहे आणि त्याच्यानंतर ज्या ज्या मेट्रोची कामं पूर्णत्वास आलेली आहेत अशा मेट्रोची सुद्धा सुरुवात केली जाणार आहे, ते स्टार्ट केलं जाणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये विशेषतः तरुणाईंचा कल हा मेट्रो स्टेशनच्या आजूबाजूला घर घेण्यावरती असणार, यात मात्र शंकाच नाही. तर एकंदरीत येणाऱ्या म्हाडाच्या लॉटरी संदर्भात अनेकांना प्रश्न पडला असेल की अपकमिंग म्हाडाचे प्रोजेक्ट कोणते कोणते असणार आहेत किंवा म्हाडाचा कोणता प्रोजेक्ट कोणत्या मेट्रो स्टेशनच्या जवळ आहे हाही तुम्हाला प्रश्न पडला असेल. तर नक्कीच मित्रांनो आपण पाहूया की नेमका म्हाडाचे जे काही प्रकल्प आहेत ते नेमका कोणते कोणते प्रकल्प कोणत्या कोणत्या मेट्रो स्टेशनच्या जवळ आहेत हेही मी तुम्हाला दाखवणार आहे एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला प्रकल्प आहे या ठिकाणी पत्राचाळ गोरेगाव पश्चिम प्रकल्प, ज्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. याच्यापूर्वीसुद्धा झालेली आहेत. गोरेगाव पश्चिम मेट्रो स्टेशनपासून 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. याच्यानंतरचा प्रकल्प अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आहे पहाडी गोरेगाव पश्चिम mhada प्रकल्प, लोअर मालाड मेट्रो स्टेशनपासून फक्त 700 मीटर अंतरावरती आहे. यानंतर प्रेमनगर गोरेगाव mhada पश्चिम mhada प्रकल्प जो आहे तो लोअर मालाड रेल्वे स्टेशनपासून 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. यानंतर उन्नतनगर गोरेगाव mhada वसाहत बांगूरनगर मेट्रो स्टेशनपासून अवघी 1.1 किलोमीटर अंतरावरती आहे. यानंतर पाटलीपुत्र जोगेश्वरी पश्चिम म्हाडाचा प्रकल्प गोरेगाव पश्चिम स्टेशनपासून 400 मीटर अंतरावरती, अर्थातच वॉकेबल आहे. यानंतर लोखंडवाला अंधेरी पश्चिम mhada प्रकल्प लोअर ओशिवरा मेट्रो स्टेशनपासून 1.4 किलोमीटर अंतरावरती आहे. यानंतर मालवणी मालाड जो काही पश्चिम मालाड पश्चिम प्रकल्प आहे तो वळणई मेट्रो स्टेशनपासून 1.3 किलोमीटर अंतरावरती आहे. यानंतर महावीरनगर कांदिवली पश्चिम म्हाडाचा प्रकल्प कांदिवली मेट्रो स्टेशनपासून अवघ्या 350 मीटर अंतरावरती आहे. यानंतरचा प्रकल्प आहे चारकोप सेक्टर क्रमांक 8 कांदिवली पश्चिम mhada प्रकल्प कांदिवली पश्चिम मेट्रो स्टेशनपासून 1.9 किलोमीटर अंतरावरती आहे. यानंतर शिंपोली बोरिवली पश्चिम म्हाडाचा प्रकल्प शिंपोली मेट्रो स्टेशनपासून 1 किलोमीटर अंतरावरती आहे. यानंतर MHB colony Borivali पश्चिम mhada प्रकल्प बोरिवली पश्चिम मेट्रो स्टेशनपासून फक्त 350 ते 400 मीटर अंतरावरती आहे. यानंतर शैलेंद्रनगर दहिसर mhada प्रकल्प ओवरीपाडा मेट्रो स्टेशनपासून अवघ्या 600 मीटर अंतरावरती आहे. यानंतर मागाठणे बोरिवली पूर्व mhada प्रकल्प मागाठणे मेट्रो स्टेशनपासून 650 मीटर अंतरावरती आहे. यानंतरचा प्रकल्प आहे शिवधाम, जो मालाड पूर्व शिवधाम mhada प्रकल्प आहे दिंडोशी मेट्रो स्टेशनपासून 1.2 किलोमीटर अंतरावरती याची नुकतीच लॉटरी झालेली आहे. बिंबिसारनगर गोरेगाव mhada वसाहत जी आहे ती गोरेगाव पूर्व मेट्रो स्टेशनपासून फक्त 800 मीटर अंतरावरती आहे.
तर याशिवाय मित्रांनो अनेक म्हाडाचे प्रकल्प जे मेट्रो स्टेशनच्या जवळ आहेत आणि म्हणून सायनपासून मुलुंड दरम्यानसुद्धा अनेक मेट्रोचे प्रकल्प जे आहेत ते म्हणजे कुर्ला, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप, मुलुंड हा भागसुद्धा लवकरच मेट्रोशी जोडला जाणार आहे. आणि म्हणून मुंबईमध्ये मेट्रो स्टेशनच्या परिसरात घर घेणाऱ्यांचं एक अनन्यसाधारण महत्त्व वाढत आहे. आणि याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये म्हाडाचे अनेक प्रकल्प आहेत, अनेक प्रकल्प आहेत जे मेट्रो स्टेशन परिसरामध्ये आहेत. म्हणजे येणाऱ्या लॉटरीतले काही प्रकल्प आहेत, मागील लॉटरीतले काही प्रकल्प आहेत, ही सगळी माहिती आज आपण पाहिलेली आहे. त्याशिवाय आपण शहरी भागातला अजून माहिती पाहिलेली नाही, कारण तिकडे मेट्रो सुरू होणं बाकी आहे. म्हणजे एकंदरीत मुंबईमध्ये, संपूर्ण मुंबईमध्ये जर तुम्ही मेट्रोचं जाळं विस्तारलं गेलं तर त्यामध्ये नक्कीच हे सगळे प्रकल्प जे म्हाडाचे प्रकल्प आहेत ते मेट्रो स्टेशनपासून अवघ्या 1 किलोमीटर किंवा 1.5 किलोमीटर परिसरामध्येच आहेत.
तर एकंदरीत आज आपण मित्रांनो मुंबईतील मेट्रो आणि मेट्रोच्या प्रकल्पाजवळील PROPERTY मार्केटचा आढावा घेतलेला आहे. पुढील भागात आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून इतर जी काही माहिती आहे ती आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.